श्रावण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे आणि महादेवांच्या प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे प्रतीक नाग आहे. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर यंदा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवारी आलेली आहे नागपंचमी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नागपंचमीची घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी, उपवास कसा करावा, भावाचा उपवास या दिवशी केला जातो तो नेमका कधी करावा, उपवासाचे नियम काय आहेत, त्याचबरोबर ही पूजा घरी करावी की वारुळावरती जाऊन करावी, घरी करणार असाल तर कोणता मंत्र बोलावा, नैवेद्य कोणता अर्पण करावा, या नागपंचमीच्या उपवासाचे तसेच या पूजेचे असे कोणते नियम आहेत याबद्दलची सगळी सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, नागपंचमी जी आहे ती यंदा पंचवीस जुलै म्हणजे सोमवारी आलेली आहे. श्रावणातील हा पहिला सोमवार आहे आणि याच दिवशी नागपंचमी देखील आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ असा योगायोग आहे आणि नाग जे आहेत ते महादेवांचे अतिशय प्रिय असे मानले जातात. त्यामुळे या नागदेवताची पूजा आपल्याला करायची आहे. तर ही जी पूजा आहे ती दुपारी बाराच्या आत केली जाते, म्हणजे पहाटे पाच पासून ते बाराच्या आत तुम्ही ही नागपंचमीची पूजा करू शकता. जर घराच्या आसपास वारुळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा करा, शक्य नसेल तर घरी पूजा करू शकता. ही पूजा करण्याची पद्धत देखील बऱ्याच ठिकाणी प्रांतानुसार भागानुसार बदलते.
बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी.
तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जी पूजा पद्धती सांगणार आहे ती अशीच तुम्ही करावी असं नाही, तुमच्या भागात जशी पूजा केली जाते तशीच तुम्हाला करायची आहे. आणि त्याचबरोबर भावाचा उपवास देखील या दिवशी पकडला जातो. तर बऱ्याच ठिकाणी नागपंचमीचा उपवास जो आहे नागपंचमीच्याच दिवशी पकडला जातो, पूजा झाल्यानंतर तो उपवास सोडतात. आमच्या भागात म्हणजे आमच्याकडे सांगायचं झालं तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी चतुर्थीच्या दिवशी भावासाठीचा उपवास पकडला जातो. दिवसभर उपवासाचे पदार्थ म्हणजे निरंकाळ हा उपवास केला जातो. दुसऱ्या दिवशी नागपंचमीची पूजा करून नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर भावासाठीचा हा उपवास जो आहे तो सोडला जातो. आता तुम्ही तुमच्या भागानुसार पद्धतीनुसार हा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी काही महत्त्वाचे जे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. तर याबद्दलची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता घरच्या घरी नागपंचमीची पूजा कशी करावी हे आता आपण बघूयात आणि कोणता मंत्र बोलायचा हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, त्याशिवाय नागपंचमीची पूजा जी आहे ती पूर्ण होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता अगदी साध्या पद्धतीने पूजा जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. नागपंचमीची पूजा करण्यासाठी आपल्याकडे असा फोटो असावा. हा नागपंचमीचा फोटो आहे, यावरती नागदेवता आहे, तसंच जीविती देखील दिलेले आहे. जीवितीचं पूजन श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी केलं जातं. हा फोटो जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी देखील याची पूजा केली जाते. तर हा फोटो श्रावणामध्ये आपण भिंतीला लावायचा असतो. त्यानंतर पोळ्याच्या दिवशी याचं विधिवत विसर्जन केलं जातं आणि बरेच जण जे आहेत हा फोटो लॅमिनेट करून आणतात आणि पुढच्या वर्षी तोच वापरतात. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार हा फोटो लावू शकता. तर आता पूजा करत असताना ती अग्नीच्या साक्षीने केली जाते, म्हणूनच सगळ्यात आधी नागपंचमीची पूजा करण्यासाठी दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. तर ही जी पूजा आपण करणार आहोत त्यासाठी देवघरासमोर एखादा पाट किंवा चौरंग टाकावा, त्याखाली कुंकवाने स्वस्तिक काढावं, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपतींची पूजा करायची असते. तर त्यासाठी दोन जोड विड्याची पानं घ्यायची, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. या पूजेसाठी तुम्ही देवघरातील गणपतीची मूर्ती देखील घेऊ शकता किंवा सुपारी घ्या. एका छोट्याशा तामणामध्ये गणपतींवरती अभिषेक करायचा पाण्याने, दुधाने, परत पाण्याने आणि सुपारीला स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून मग त्या पानावरती त्याची स्थापना करायची आणि गणपतींचं पंचोपचारे पूजन करायचं. गंध, अक्षदा, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर आपल्याला नागोबा जे आहेत ते काढायचे आहेत. नागोबा काढण्यासाठी तांदळाचा वापर करायचा. दोन मोठे नाग काढायचे आणि मध्ये दोन त्यांची पिलवंड काढायची. अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी नागोबा जे आहेत ते काढले जातात तांदळाने आणि बऱ्याचशा ठिकाणी एखादा कागद घेतला जातो, कागदावरती पेनाने किंवा कुंकवाने नागोबे जे आहेत ते रेखाटले जातात आणि ते चित्र भिंतीला लावलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपण जे चित्र म्हणजेच नरसोबा आणि नागोबा तसंच जीवितीचा फोटो जो लावलेला आहे त्या फोटोला आपल्याला आघाडा आणि दुर्वांची माळ जी आहे ती अर्पण करायची असते. आपापल्या प्रथे परंपरेनुसार हा फोटो जो आहे तो तुम्ही भिंतीवरती लावायचा आहे. तुमच्याकडे जर असा फोटो लावला जात नसेल तर तुम्ही फक्त नागोबे काढून त्यांची पूजा करू शकता. आपापल्या प्रथे परंपरेनुसार तांदळानी किंवा तुमच्याकडे जर पेपरनी काढले जात असतील तर तशी तुम्हाला पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम भिंतीवरती लावलेल्या फोटोची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपण जे खाली नागोबे काढलेले आहेत त्यांची पूजा करायची. तर आपण जे नागोबे काढलेले आहेत त्यांचं पूजन करण्यासाठी पाणी घ्यायचं, दूध घ्यायचं आणि फुलांनी नागोब्यांवरती पाणी अर्पण करायचं, त्यानंतर दूध अर्पण करायचं, परत पाणी अर्पण करायचं. आपण जर वारुळावरती जाऊन पूजा केली तर तिथे आपण हे सगळं अर्पण करू शकतो, पण आपण घरी पूजा करणार आहोत त्यामुळे अशी साध्या पद्धतीने पूजा करायची. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची, धूप दीप ओवाळायचं आणि नागोब्यांना नैवेद्य अर्पण करायचा. नागपंचमीच्या दिवशी लाह्या आणि फुटाण्यांचा नैवेद्य हा नागोबांना अर्पण केला जातो. याशिवाय दुधाचा नैवेद्य देखील त्यांना अर्पण केला जातो, कारण या दोन्हीही वस्तू नागोबांना अतिशय प्रिय आहेत. तुम्ही भिंतीवरती फोटो लावला असेल तर त्यावरती तुम्ही लाया आणि फुटाणे गुळाच्या साहाय्याने चिटकवू शकता किंवा अशा पद्धतीने वाटीमध्ये हा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. नैवेद्याभोवती तुम्हाला पाणी फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नागोबांची आरती करायची आहे. आता आरती करण्यासाठी सर्वप्रथम गणपतींची आरती करायची आणि त्यानंतर नागपंचमीची आरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर नागपंचमीची कथा जी आहे ती तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. नागपंचमीच्या पूजेमागे अनेक कथा आहेत. भगवान श्रीकृष्णाने यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून लोकांना त्यातून मुक्त केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते असे मानले जाते. त्याचबरोबर नागपंचमी साजरी करण्यामागची दुसरी कथा अशी आहे की सत्येश्वरी नावाची कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता आणि त्याचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच चतुर्थीच्या दिवशी झाला होता. त्यावेळेस तिने अन्न त्याग केला होता. त्यामुळे नागपंचमीच्या आदल्या दिवशी तिला तिचा भाऊ हा सर्परूपामध्ये दिसला आणि त्यावेळेस तिने त्या नागदेवतेला तिचा भाऊ मानले होते आणि त्यावेळेस नागदेवतेने तिला वचन दिले की जो कोणी नागपंचमीच्या दिवशी माझं म्हणजेच नागदेवतेचं पूजन करेल त्याचं रक्षण, त्याच्या कुटुंबाचं रक्षण मी स्वतः करेल. तेव्हापासून नागपंचमी जी आहे ती साजरी केली जाते. नागपंचमीच्या दिवशी काही नियमांचं पालन केलं जातं. अनेक ठिकाणी तवा टाकला जात नाही, कढई म्हणजे तळण केलं जात नाही. पण नागपंचमीला कढईमध्ये अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून म्हणूनच तवा किंवा कढई जी आहे ती नागपंचमीच्या दिवशी ठेवली जात नाही, वापरली जात नाही. आता नागपंचमीच्या पूजेदरम्यान किंवा तुम्ही नैवेद्य अर्पण करत असताना एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. जर कुंडलीमध्ये कालसर्प दोष असेल तर त्या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात आणि कालसर्प योग असेल तर अनेक अडचणी, संकट, विघ्न आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. तर नागपंचमी ही अतिशय शुभ तिथी आहे. या दिवशी या मंत्राचं पठण केल्याने कुंडलीत असलेला कालसर्प दोष जो आहे तो नाहीसा होतो. तुमच्या मागे असलेल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य नाहीसं होतं. एवढा हा प्रभावी असा मंत्र आहे. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती फ्लॅश होत असेल. अनंतादि नागेभ्यो नमः, अनंतादि नागेभ्यो नमः हा मंत्र जो आहे तो तुम्ही पूजा सुरू केल्यानंतर पठण करत करत तुमची नागपंचमीची पूजा करायची आहे. शिवाय तुमचा नैवेद्य तयार झाल्यानंतर म्हणजे लाह्या फुटाण्याचा नैवेद्य तर आपण दाखवतोच, पण या व्यतिरिक्त घरामध्ये जो नागपंचमीचा उपवास सोडण्यासाठी किंवा नागोबांना जो नैवेद्य दाखवण्यासाठी तयार करण्यात येतो तो नैवेद्य अर्पण करत असताना तुम्हाला अजून एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. नमोस्तु सर्पेभ्यो ये के च पृथ्वी मनु ये अंतरिक्षे ये दिवी तेभ्य सर्पेभ्यो नमः. हा मंत्र जो आहे तो तुमच्या घरामध्ये जोही नैवेद्य तुम्ही तयार केलेला आहे नागोबांना दाखवण्यासाठी त्यापूर्वी तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा. भावासाठीचा जो तुम्ही उपवास पकडलेला आहे तो उपवास तुम्हाला अशा पद्धतीने सोडायचा आहे. पण आता नागपंचमीचे काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन करूनच तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. या नियमांबद्दलची माहिती आपण आता अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत.
आणि नागपंचमीच्या दिवशी हे जे छोटे छोटे नियम आहेत ना ते पाळलेच गेले पाहिजे. आता नियम पाळणं न पाळणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे, पण काही ज्या पूर्वापार चालत आलेल्या पद्धती परंपरा आहेत या छोट्या छोट्या नियमांचं पालन आपण केलं तर आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या पूर्ण नियमांचं पालन करूनच नागपंचमी जी आहे ती साजरी करा. नैवेद्य तुम्ही तुमच्या प्रथे परंपरेनुसार अर्पण करायचा आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे, पूजा कशी करायची आहे ही सगळी माहिती मी शेअर केलेली आहे. आता कोणत्या अशा नियमांचं नागपंचमीच्या दिवशी आपल्याला पालन करायचं आहे हे आपण बघणार आहोत. तर आता नागपंचमीचा उपवास कसा करावा, उपवासाचे नियम काय आहेत आणि नागपंचमी या सणाचे नियम काय आहेत हे अगदी थोडक्यात आपण आता जाणून घेऊयात. आता अशा पद्धतीने आपल्याला नागपंचमीची पूजा जी आहे ती साधेपणाने घरच्या घरी करायची आहे, पण आपल्याला या दिवशी काही नियम हे पाळायचे असतात आपापल्या प्रथे आणि परंपरेनुसार. तुमच्या घरी जशी पद्धत आहे त्याचप्रमाणे. आमच्या घरी सांगायचं झालं तर मी इथे करत नाही, पण माझ्या सासरी माझ्या सासूबाई फुलोरा तयार करतात. आता त्या करतात म्हणून मी इथं करत नाही, पण मी पूजा वगैरे करत असते. आता मलाही ते फुलोरा वगैरे मी कधी बघितला नाही, ते मला माहिती करून घ्यावं लागेल. तर तो फुलोरा बनवला जातो, त्याचबरोबर तवा टाकला जात नाही, म्हणजे वाफवलेलेच पदार्थ जसे मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केले ते बनवले जातात. काही ठिकाणी तवा हा दिवसभर टाकत नाहीत, उकडीचेच पदार्थ दिवसभर खातात, पण आमच्याकडे पूजा झाल्यानंतर मग तुम्ही तवा टाकू शकता. नागदेवतेची पूजा करायची आणि त्यानंतर मग तवा जो आहे तो तुम्ही वापरू शकता. आता ही जी पद्धत आहे आपापल्या प्रथेनुसार आपापल्या भागानुसार बदलते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तशाच पद्धतीने तुम्हाला पूजा करायची. कारण मी व्हिडिओमध्ये जी पूजा शेअर केली तुमच्या भागामध्ये तशी करत नसतील तर तुम्ही अशी करू नका. त्याचबरोबर बघा दुसरा नियम म्हणजे या दिवशी केस जे आहेत ते धुतले जात नाहीत. नागपंचमीचा सण असला तरीही आदल्या दिवशी म्हणजे भावाचा उपवास पकडला जातो त्या दिवशी केस धुवावे. दुसऱ्या दिवशी नागपंचमीची पूजा करण्याच्या म्हणजे सकाळी पाचच्या आधीच तुम्हाला तुमचे केस विंचरून घ्यायचे असतात. केस देखील या दिवशी विंचरत नाहीत. आता हे नियम मान्य न मानण्यावरती आहेत. तुम्हाला मानायचे असतील तर तुम्ही मानू शकता, नसतील मानायचे तर तुम्ही नाही मानले तरी चालतील. पण आमच्याकडे सांगायचं झालं तर या दिवशी केस धुतले जात नाहीत, कारण असं म्हणतात, अशी मान्यता आहे की आपण केस धुतले तर आपले जे केस असतात ते नागदेवाचे त्याच्या तोंडामध्ये जातात असं म्हणतात. त्याचबरोबर केस विंचरल्यामुळे जे केस आपले गळतात ते देखील नागाच्या तोंडात जातात, म्हणून केस हे विंचरले जात नाहीत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी नखे कापू नयेत, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाशी भांडण तंटे करू नये. नागदेवतेची पूजा म्हणजे श्रावणातील हा पहिला सण आहे. नागपंचमीपासून आपल्या महाराष्ट्रात मध्ये सणावारांना सुरुवात होते, खऱ्या सणावारांना सुरुवात होते.
कारण गुढीपाडव्यानंतर येणारा हा पहिलाच सण असतो, त्यामुळे नागपंचमीचा सण अगदी उत्साहाने आपल्याला साजरा करायचा आहे.
बरोबर
या दिवशी नख कापू नयेत. तुमच्या घरामध्ये जर भाज्या कट करायच्या असतील म्हणजेच चाकूचा वापर किंवा धारदार वस्तूंचा वापर नागपंचमीच्या दिवशी करू नये. ज्याही भाज्या तुम्हाला दुसऱ्या दिवशीसाठी लागणार आहेत, तुमच्या घरामध्ये जर वाफवलेले पदार्थ बनवत असतील, त्यासोबत एखादी भाजी बनवत असतील तर त्यासाठी लागणारी भाजी जी आहे ती तुम्हाला आदल्या दिवशीच कट करून ठेवायची आहे. नागपंचमीच्या दिवशी हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे, तो बऱ्याच ठिकाणी पाळतात, आमच्याकडेही पाळतात. कोणत्याही चाकूचा वापर या दिवशी केला जात नाही. भाज्या वगैरे आम्ही आधीच कट करून ठेवतो आणि वाफवलेलेच पदार्थ जे आहेत ते बनवले जातात. तर ह्या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, असं म्हणतात की या दिवशी कोणतेही गरम पदार्थ खाऊ नयेत. आता गरम पदार्थ खाऊ नयेत याचा अर्थ की खूप म्हणजे आपण आपल्याला बऱ्याच ठिकाणी कशी सवय असते की तव्यावरची पोळीच जेवणामध्ये लागते, तर ते आजच्या म्हणजे नागपंचमीच्या दिवशी तरी तो नियम तुम्हाला पाळायचा आहे. म्हणजे तो पदार्थ तुम्हाला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला खायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की सकाळी ऑफिसला जायची घाई असते, मग ऑफिसच्या डब्यामध्ये तुम्हाला काय जेवणाला द्यायचा हा प्रश्न पडतो, कारण स्वयंपाक तर करावाच लागतो. तर त्यासाठी तुम्ही सकाळीच पूजा करून घ्यायची, नैवेद्य वगैरे अर्पण करून घ्यायचा आणि मग तुमचे जे वाफवलेले पदार्थांचा नैवेद्य तुम्ही अर्पण केल्यानंतर जर तुमच्याकडे तवा वापरला जात असेल तर तुम्ही तवा वापरू शकता. मग तुमची जी काही पोळी भाजी डब्याची असेल तर ती तुम्ही टिफिनमध्ये द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता, कारण आता आपण शहरात राहतो, ऑफिसचा डबा तर आपल्याला द्यायचाच असतो. पण जर ऑफिसच्या डब्यामध्ये हे वाफवलेले पदार्थ चालत असतील, तुमच्या मिस्टरांना तसं चालत असेल किंवा मुलांना, मुलं जर खात नसतील तर मुलांना तुम्ही दुसरे ऑप्शन्स देऊ शकता, जेही मुलांच्या स्नॅक्समध्ये वगैरे. बऱ्याचशा ठिकाणी शाळेला सुट्टी नसते, काही शाळांना असते, काही ठिकाणी नसते. मग डबा हा मुलांना द्यावाच लागतो, तर मुलांच्या आवडीचे पदार्थ तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. एका दिवसाचा हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. तवा टाकत नसतील तर पोळी करू नका, तुमची पूजा झाल्यानंतर मग तवा टाकला तरी चालतो, तर मग तसं तुम्ही करू शकता. पण जर ऑफिसला जाण्याची घाई असेल तर मग त्यासाठी तुम्ही काहीतरी एक म्हणजे असं ऑप्शन निवडा की जे तुम्हाला टिफिनमध्ये देता येईल आणि तुमच्या मिस्टरांनाही ते डब्यात नेता येईल आणि तिथे जाऊन ते खाता येईल. अशा पद्धतीने या नियमाचं तुम्ही पालन करू शकता.
नागपंचमी
पंचमीचा हा सण आहे आपल्या सर्व स्त्रियांसाठी, माहेरवाशिनीसाठी, आपल्या घरातली मुलींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा सण असतो. आणि या दिवशी आपण मेहंदी काढावी. मेहंदी काढणं शक्य नसेल तर एखादा तरी ठिपका हातावरती द्यावा. आदल्या दिवशीच मेहंदी काढली जाते. मुली तर किती उत्साही असतात की मेहंदी काढावी, आणि मेहंदी काढत नसाल तुम्ही तर काढायला सुरुवात करा, कारण यामुळे मुलींनाही कळतं की आपले सणवार कोणते आहेत. कारण आता आजकाल तर आपले मुलं इंग्लिश मीडियमला जातात, त्यामुळे त्यांना फारसं माहिती नसतं. त्या शाळेमध्ये देखील आपल्या वेळेस कसं होतं की माझ्या वेळेस सांगायचं झालं तर नागपंचमीला सुट्टी असायची, मस्त आम्ही झोके घ्यायचो, मेहंदी वगैरे काढली जायची आदल्या दिवशी, बांगड्या भरल्या जायच्या, नवीन कपडे मुलींना घेतले जायचे. पण ही संस्कृती कुठेतरी इंग्लिश मीडियममुळे म्हणा किंवा इतर काही गोष्टींमुळे मागे पडत चाललेली आहे. मुलींना एवढी माहिती नाही होत जशी आपल्याला असायची.
त्यामुळे आपल्याला देखील आपल्या मुलांना आपल्या संस्कृतीची जाणीव करून देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आदल्या दिवशी तुमच्या घरातील मुली असतील तर मुलींच्या हातावरती मेहंदी काढायची आहे. मुलींसाठी तुम्ही ड्रेस घेऊ शकता. आजकाल तर आपण ऑनलाईन शॉपिंग करतोच, पण सणावारांच्या निमित्ताने देखील आपल्या घरातील मुलींसाठी तुम्ही काही भेटवस्तू घेऊ शकता, ड्रेस घ्या, पैंजण घेऊ शकता. पैंजण घालून मुलगी नागपंचमीचा सण साजरा करेल तर आपल्या घरातही खूप छान वाटतं. त्यानंतर बघा, एकतरी झोका सवाष्ण स्त्रियांनी, मुलींनी घ्यावा असं म्हणतात. त्यामुळे तुमच्या घराच्या आसपास एखाद्या झाडाला झोका बांधलेला असेल तर तिथे जाऊन तुम्ही झोका घ्यायचा आहे. बघा, पूर्वीच्या काळामध्ये तर नागपंचमीच्या दिवशी माहेरी स्त्रिया जायच्या, पण आजकाल ते शक्य नाही. आजकाल कोणीच जात नाही सणावारांना. नवीन नवीन जे सण असतात तेव्हाच आपण माहेरी जातो, पण आता तर शक्य नाहीये की आपण नागपंचमी जी आहे ते माहेरी जाऊन साजरी करू. त्यामुळे जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपल्याला नागपंचमीच्या दिवशी हा सण जो आहे तो अतिशय उत्साहाने साजरा करायचा आहे. आपल्या संस्कृतीची जाणीव आपल्या मुलांना राहिली पाहिजे. आपल्या घरामध्ये ते सणाचं चैतन्य राहिलं पाहिजे, कारण या सणावाराच्या निमित्तानेच घरातली नकारात्मकता जी मरगळ आहे ती दूर होते. आणि त्याचबरोबर या दिवशी श्रावण सोमवार देखील आहे, त्यामुळे महादेवांची देखील आपल्याला या दिवशी मस्त मनोभावे पूजा करायची आहे. अशा पद्धतीने या नियमांचं पालन करून नागपंचमी जी आहे ती तुम्ही उत्साहात साजरी करा. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी नागदेवतेच्या महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.